झालेला आहे. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आहे, काय सांगाल?
आजचा जो केंद्र शासनानं अर्थसंकल्प सादर केला आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना आणि सामान्य माणसाला चांगला दिलासा भेटणार आहे. शेतकऱ्यांसाठी विशेषतः जे त्यांनी मला वाटते पावणे दोन लाख करोडचं जे हे केलेलं आहे, एकशे पंच्याहत्तर लाख कोटीचं शेतकऱ्यांना जे पॅकेज दिले त्या पॅकेज अंतर्गत अतिशय शेतीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी त्याचा फायदा होईल. त्याच्याशिवाय सर्वसामान्य माणसांना दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही अडचणी येणार होत्या त्या सोडवण्यासाठी फार चांगल्या प्रकारे या ठिकाणी बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. विशेषतः महागाई कमी होण्यासाठी, महागाईचा निर्देशांक कमी होण्यासाठी गृहिणी या ह्याच्याप्रमाणे निर्मला सीतारामन यांनी चांगलं बजेट सादर केले.
आपला देश कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो आणि या देशामध्ये खरं पाहिलं तर आता मोठे शेतकरी फार कमी शिल्लक राहिलेले आहेत आणि फार छोटे शेतकरी ज्यांची शेती दोन एकर अडीच एकर असे शेतकरी जास्तीत जास्त प्रमाणात आहेत आणि या शेतकऱ्यांना खरं तर सरकारकडून काहीतरी आधार मिळावा या अशी अपेक्षा होती. याच्यामध्ये प्रामुख्यानं बघायला गेलं तर खते आणि औषधांच्या जर किमती बघितल्या याच्यावर अठरा टक्के जी एस टी लागतो, पाच टक्के जी एस टी लागतो. याच्यामध्ये कुठेतरी जर शेतकऱ्यांना थोडासा आधार दिला असता तर कदाचित छोटे शेतकरी जे आहेत त्यांना ज्या मोठ्या प्रमाणात तेवढीच हे भेटली असती. पण आपण पाहायला गेलं तर सरकार नेहमीप्रमाणे या सरकारने काय केलं की जे तेलबियांसाठी एक नवीन प्रोजेक्ट आणला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही शेतक शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढू. पण आज प्रत्यक्ष बघायला गेलं तर शे शेतकऱ्याची ही भूमिका म्हणजे सरकारची भूमिका फार विरोधी दिसते. कारण सोयाबीनवर मोठ्या प्रमाणावर आपण बाहेरचे एक्सपोर्ट करतो, त्याच्यावर पूर्ण हे लाव निर्यात शुल्क लावलेलं आहे. बाहेरून मोठ्या प्रमाणावर जो काही इतर तेलबिया आहेत त्या पूर्ण आयात होत आहेत. या माध्यमातून जर बघायला गेलं तर देशांतर्गत जे काही पिकाचे दर आहेत, सोयाबीनचे दर आहेत, की सोयाबीन हे महत्त्वाचं पीक आहे छोट्या शेतकऱ्यांकरता, त्याचे दर मोठ्या प्रमाणावर पाडले जात आहेत. त्या त्या माध्यमातून शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होत आहे आणि आत्महत्या पण वाढत आहे. हे जर बघायला तर आपण हे हे पूर्ण घडत आहे. हे सर्व घडत असताना सरकारने या गोष्टीकडे लक्ष देण्याऐवजी फक्त तेलबिया उत्पन्नाची वाढ त्यांनी सुचवली आणि त्यासाठी पैसा खर्च करतायत, पण कुठंतरी शेतकऱ्यांना आधारभूत दर मिळावे आणि जी काही निर्यात आहे ती थांबवावी असं कुठेही त्यांनी म्हणलेलं नाही आहे.
आणखी काय करायला हवं होतं शेतकऱ्यांसाठी?
खरं तर पाहिलं तर सरकारने नवीन ज्या काही व्हरायटीज आहेत त्या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढू असं सुचवलेलं आहे. त्याच्याऐवजी सरकारने जे काही आयात निर्यातीचं धोरण आहे त्याच्यावर विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आज आपण पाहायला गेलं तर जो काही आपला शेजारील देश आहेत, पाकिस्तान असो, बंगाल असो, या देशांनी तिथल्या शेतकऱ्यांना जगवण्याकरता खरं पाहिलं तर बाहेरून येणाऱ्या मालावर थोड्याफार प्रमाणात जास्त शुल्क आकारलं आहे आणि बाहेर देशांतर्गत माल बाहेर देशात जाऊन देशाचं परकीय चलन कसं वाढेल याच्याकडे लक्ष दिलेलं आहे आणि शेतकऱ्यांना चार पैसे कसे जास्त भेटतील याकडे लक्ष दिले. याच्या उलट परिस्थिती आज आपल्या देशामध्ये आहे. आणि या सरकारची कालच जो काही निर्मला सीतारामन यांनी लोकसभेमध्ये पूर्ण अहवाल सादर केला देशाचा, त्याच्यामुळे त्यांनी मागच्या चार पाच वर्षातली सर्वात खराब कामगिरी शेती क्षेत्रातली म्हणून त्याचा उल्लेख केलेला आहे. याच्यावरून आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
अर्थसंकल्प अर्थसंकल्पच आहे ते शेतकऱ्यासाठी किंवा या कृषी प्रधान भारत देशासाठी. याच्यात इथं शेतकरी राहतो आणि शेतकऱ्यासाठी यांच्याकडे अजेंडाच नाही. शेतकरी नावाचा विषय याच्याकडे नाही या सरकारकडे. दहा वर्षामधली त्याची जे कार्य पाहिलं, काम पाहिलं तर शेती आणि शेतकरी त्यांच्या अजेंड्यावर नाही. कारण शेतीला प्रोत्साहन देण्यापेक्षा किंवा शेतकऱ्याला वर आणण्यासाठी जे काही स्कीम असतात, योजना असतात, त्या भलत्या किचकट करून टाकलेल्या असतात. कागदपत्र हे ते करणे, ऑनलाईन करणे, हे करणे, ते करणे आणि सगळ्यामधून हातामध्ये काहीच पडत नाही किंवा त्याच्यामधून आउटपुट काहीच निघत नाही. अशा योजना आणतात, कागदावर राबवतात, शेतकऱ्याला त्यातला कुठलाही फायदा होत नाही. आणि आत्ताच्या बजेटमध्ये आजच्या निर्मला सीतारामनने जे बजेट आज सादर केलं त्याच्यामध्ये दीड लाख करोड रुपये शेतकऱ्यासाठी ठेवलेत. पण ते कशासाठी ठेवले, नेमक्या कशासाठी, ठिबकसाठी का यंत्रणेसाठी, शेतकऱ्यांना देण्यासाठी, कॅश, खत पाणी कशासाठी ठेवले ते पैसे आणि काय म्हणून त्या ठिकाणी वापरावे, त्याला कुठलं तरी हेडला असायला पाहिजे. अजिबात नाही. शेती आणि शेतकरी यांच्या अजेंड्यावर नाही आणि ते कधीच शेतकऱ्याचं भलं व्हावं असं सरकारच्या ह्याच्यात नाही. सरकार हा आताचं सरकार हे कॉपरेटिव्ह लोकांचं मोठ्या त्याने ज्याला आपण म्हणतो मोठे उद्योगपती अंबानी आणि अडाणीचं अडाणीच्या सहकार्यासाठी सरकार आहे. कालच विषय पाहिला तर अंबानीच्या लग्नामध्ये जे काही त्यांनी सहाशे सहासष्ट रुपये तीन महिन्याचं जिओचं रिचार्ज होतं त्याला आठशे रुपये केलं. याच्यावर सरकारचं बंधन नाही. खताच्या किमती वाढल्या याच्यावर बंधन नाही. एम आर पी किती निघाली, प्रोडक्शन किंमत किती निघाली आणि ते विकतात केवढ्याला याच्यावर अजिबात बंधन नाही. काही भाव कोणी का आम्हाला पैसे आणून द्या आणि आम्हाला इलेक्शनमध्ये जिंकून द्या, एवढाच त्यांचा एजंडा आहे. आणि निर्मला सीतारामनच्या कालच्या बजेटमध्ये हेच आहे की देशातले क कॉर्पोरेट कंपन्या मोठ्या झाले पाहिजे, उद्योगपती मोठे झाले पाहिजे आणि शेतकरी खाली खालीच गेला पाहिजे, असं धोरण आम्ही एका शब्दात म्हणतो की सरकारचं धोरण शेतकऱ्याचं मरण. सरकार क्या समस्या सुलझाए, सरकार यही समस्या है.
शेतीमालावर बी भाव दे वाढून देत नाही आहे. एकीकडे दुसरीकडे कर कमी करत जात आहे.
शेतीमालाच्या भावाचा विषय यांच्याकडे नाही. उलट त्याच्यावर शेतीचे भाव वाढले तर ते कमी करतील, पण भाव वाढवणार नाही. त्याचं एक कांद्याचं उदाहरण आहे परवाचं. कांदा पन्नास रुपये किलो झाला, थोडंसं लोकांना बोंब केली, आईत खाऊन बोंब केली, कांद्याची निर्यात बंदी केली आणि कांदा जग इथं लोकांना फुकट मिळाला पाहिजे म्हणून कांदा जायचा थांबवला. पुन्हा लोकांनी थोडीशी ओरड केली शेतकऱ्यांनी, पुन्हा कांदा निर्यात बंदी निर्यात बंदी काढून त्या उठवली आणि कांद्याला परमिशन दिलं आणि आठ दिवसामध्ये पुन्हा कांदा बंद केली. लहानशा लेकराचा खेळासारखा खेळ चालू आहे. सोयाबीन दोन वर्षापासून बेचाळीस रुपये आहे, दोन हजार तेराला बेचाळीसशे होतं, आजही चार हजार दोनशेच आहे. मला सांगा, ज्या वस्तूचा भाव शंभर रुपये होता ती वस्तू आठशे रुपये झाली. साबण घ्या, पेस्ट घ्या, आज इतर कोणत्याही वस्तू घ्या आणि शेतीमालाला लागणारी वस्तू खत आहे, औषधी आहे, तणनाशक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आठ ते दहा पटीनं वाढल्या.
आमच्या एकाहत्तरच्या काळामध्ये सोन्याचा भाव तीन हजार रुपये तोळा होता, आज तो भाव बहात्तर हजार रुपये चौऱ्याहत्तर हजार रुपये तोळा झाला. त्या पटीनं शेतीच्या किमती वाढायला होत्या होत्या की नाही? शेती गुणाकाराची असून या देशाचे अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून आहे. शेती हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे, पण त्यालाच बाजूला डावलून इतर गोष्टीला प्रोत्साहन देणे आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त शेतकरी कसा गांजला पाहिजे, जर्जर झाला पाहिजे, हीच व्यवस्था यांच्याकडे आहे.
आजचं जे शेतीच्या संदर्भामध्ये जे काही बजेट पेश झालं, आपण बघितलं गेल्या दोन वर्षापासून हमी भावाच्या कायद्यासाठी दिल्लीच्या भोवती एक वर्ष आंदोलन चाललं शेतकऱ्यांचं. पंतप्रधान लुंकूनसुद्धा त्यांनी त्या आंदोलनाकडे बघितलं नाही आणि त्याच्यातूनच कळते की पंतप्रधानांना शेतकऱ्याबद्दल किती द्वेष आहे. आज आज घडीला शेतकऱ्याची अवस्था अशी झाली की बाप भीक मागू देणार, आई जेव वाढीना. मायबाप ज्या सरकारला आपण मायबाप म्हणतो ते खरं तर मायबापाच्या भूमिकेमध्ये सरकारनं असायला पाहिजे, पण हे तर शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये इतकं निष्ठुर सरकार आलं. कारण आम्हाला वाटलं बा काँग्रेसच्या काळात बहुतांशी काळ हा काँग्रेसचा या देशावर राज्य करण्यात गेला आणि मग मोदी आल्यानंतर आमच्यामध्ये काही बदल होईल, पण हे काँग्रेसच चा काळ चांगला होता की काय अशी म्हणायची आज शेतकऱ्याच्यावर वेळ आलेली आहे. प्रचंड कर्जाचा डोंगर शेतकऱ्यावर वाढलेला आहे, शेतीमालाचे भाव प्रचंड खाली उतरलेले आहेत आणि अशा बाबतीमध्ये आम्हाला या बजेटमधून शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा दिलासा आम्हाला या माध्यमातून या बजेटच्या माध्यमातून मिळतो की काय अशी अपेक्षा होती, पण त्याचं कुठेच वाक्य नाही. कारण दोन हजार चौदाला ज्यावेळेस पंतप्रधानाचे उमेदवार म्हणून नरेंद्र मोदी लोकसभेच्या इलेक्शनला गेले, समोर आले, त्यावेळेस त्यांनी जाहीर भाषणामधून सांगलं होतं की हमारी सरकार आई तो पहली मीटिंग है, पहला ही काम किसानों की कर्ज मुक्ति का कर दिया जाएगा और ये काम मैं खुद करके रहूँगा. आज दहा वर्ष झालेत, ज्यावेळेस कर्जमाफीचा विषय केंद्राकडे आला तर केंद्रानं सरळ सांगलं की हा विषय राज्याचा आहे आणि आम्ही त्याच्यात काही हस्तक्षेप करू शकत नाही. म्हणजे किती दुप्पटी दुटप्पी भूमिका शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आहे. याच्यावरून या सरकारचं आम्हाला काही फार अपेक्षा म्हणजे अपेक्षाच नाहीत. कारण शेतीमाला अहो एका दाण्याचे हजार दाणे तयार करणारा माणूस ज्याचा शेतामध्ये गुणाकार होतो तो कर्जाच्या खाईत चालला आहे आणि आत्महत्या करायला लागला. याच्या याच्यापेक्षा काय दुर्दैव असू शकते या देशामध्ये शेतकऱ्यांचं. आणि म्हणून मला वाटते या स सरकारला राम मंदिर, पाकिस्तान, हिंदू, मुस्लिम याच्यावर जर मतं मिळत असतील तर त्याच्यामुळेच की काय हे शेतकऱ्यावर दुर्लक्ष करतात. पण मी तुमच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रभू रामचंद्रांना विनंती करेल की बाबा मोदीला एक काहीतरी सुबुद्धी द्यायला लाव आणि शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये काहीतरी चांगले निर्णय घेऊ दे, अशीच तुमच्या मा चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो.
आज जे अर्थसंकल्प केंद्र शासनानं जाहीर केला, जरी जाहीर केला असला तरी सर्वसामान्यांच्या दृष्टीनं जेवढा दिलासा मिळाला पाहिजे होता तेवढा दिलासा सध्या तरी मला या बजेटच्या माध्यमातून वाटत नाही. कारण सर्वसामान्यांसाठी तरतूद अशी या अर्थसंकल्पात कुठेही नाही. शेतकऱ्याला त्यांनी जरी दीड लाख कोटीचं बजेट जाहीर केलेलं असेल तर नेमकं त्या बजेटमध्ये नेमकं शेतकऱ्यांसाठी काय देणार, कोणत्या योजना देणार, काय देणार हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं नाही. आणि विशेष म्हणजे या बजेटमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं आवश्यक होतं. प्रचंड अडचणीत शेतकरी आहे. आता तुम्ही परिस्थिती पाहाल तर सोयाबीनचा भाव असेल किंवा हरभऱ्याचा भाव असेल, कुठल्याही कडधान्यांचा भाव असेल, हे अत्यंत कमी आहे. जे महागाईच्या दृष्टीनं जे जे विषय आहेत ते सरकारला चिंता आहे, पण शेतकऱ्याच्या दृष्टीनं आजही चिंता वाटत नाही. पण या याच्यामध्ये एक आहे की डिजिटल माध्यमांमध्ये जे या ठिकाणी दिलेलं आहे ते डिजिटल माध्यम शेतकऱ्यांसाठी कितपत उपयोगी पडते हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यापेक्षा जे कृषीचे जे अवजार आहेत त्यासाठी काहीतरी सूट द्यायला पाहिजे होती असं मला व्यक्तिगतरित्या वाटतं.